पत्रकार इथं आले, त्यांचा आम्ही परळी शहर काँग्रेसच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करून आपले आभार, सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की आपण शॉर्ट नोटीसवर दीड वाजता पावणे दोन वाजता मेसेज टाकला की तीन वाजता पत्रकार परिषद आहे, त्यासाठी आपण एवढा वेळ काढून आपण आमच्या प्रत्येक पत्रकार परिषदेत उपस्थित राहिला. त्याच्यावर प्रथम तो आपले आभार व्यक्त करून विषय असा आहे की परळी शहर पोलीस स्टेशनचा जो कारभार होत आहे किंवा परळी शहर पोलीस स्टेशनच्या कायद्याची ज्या कायद्याची पायमल्ली जे करत आहेत त्याविषयी हा आज पत्रकार परिषद आहे. परळी शहर का पोलीस स्टेशन चाहे ते ग्रामीण असो, शहर असो की संभाजीनगर असो, सगळ्यांची परिस्थिती एकच आहे. त्याच्यात मूळ उद्देश असा आहे की एक गुन्हा दोन हजार अठरा दो ऑब्लिक दोन हजार तेवीस हा एक दोन महिन्यापूर्वी आमच्याच पक्षाचे प्रवक्ते बदरुद्दीन बाबुद्दीन यांनी तिथं फिर्याद दाखल केली होती. त्यांच्यावर काय मारहाण झाली होती, मारहाण काय राजकीय नव्हती, कौटुंबिक काय अपशब्द बोलण्यामुळे ते मारहाण झाली होती. त्यांना फिर्याद दिली, त्याचा त्यांना डोक्याला खूप प्रमाणात इजा झाली, तर हात फ्रॅक्चर आहे. असं असताना त्यांच्यावर तीनशे सात होण्या तीनशे सात गुन्ह्याचं फिर्याद असताना तीनशे सव्वीस गुन्ह्याखाली एफ आय आरमध्ये नोंद झाली आणि त्यानंतर त्या एफ I R नोंद झालेल्या गुन्ह्याला अटक पोलीसवाल्यांनी केली नाही. कारण की परळी शहराचा असा परळी शहर पोलीस स्टेशनचा असा व्यवहार आहे, मी दोन हजार वीसपासून बघतो, कारण की माझ्या विरुद्ध पण असे प्रत्यक्ष माझ्याबरोबरच झालेले आहेत की वरून वरून म्हणजे जे पोलीस स्टेशनला आज जे अधिकृत अनधिकृत नियंत्रण करीत आहेत असे लोक पोलीस स्टेशन चालवितात. त्यांनी सांगितलं की जर तो त्याच्यावर गुन्हा दाखल करा, तो असो का नसो गुन्हेगार, ते दाखल होतात. आणि त्यांनी सांगितले की गुन्हेगार किती असला, मर्डर केलेला असला, त्याच्यावर गुन्हा काय करू नका, त्याला सूट द्या. म्हणजे सूट देण्याचं काम इथं प परळी परळी तालुक्यातली जितके पोलीस स्टेशन आहेत तितकं तिथं असं होतं. परवाच एक असं ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पण ह्यांचं आपले हां उत उत्तराम गवळी यांचंही प्रकरण झालं होतं. त्यांनाही म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांच्या पोलिसांनी त्यांच्याबरोबर व्यवहार केला तो एक निर्दयी म्हणजे चांगल्या प्रकारचा नव्हता आणि आजही असाच प्रकार झालेला आहे. त्या प्रकरणात बदरुद्दीन कधी यांच्या प्रकरणात आरोपीला अटक केलं नाही. आरोपींनी अटकपूर्व जामीन मागितली. जामीनमध्ये एक वरिष्ठ नागरिक असल्याने कोर्टाने एकाला जामीन देऊन दोन जणांची जामीन नाकारली. ते जामीन नाकारलेले असताना आज ते परळीत मोकाट सुटत असताना त्यांनी काल दिनांक काल स तो आरोपी स्वतः गाडीत लाल गाडी, त्याची गाडी लाल गाडी डिझायर कोणती ती गाडी आहे, त्या गाडीत एका साक्षीदाराला आणतो, तिथं पोलीस स्टेशनजवळ बाहेर उभं टाकतो. त्याच्यासोबत दोन लोक, एक बाबा टेलर आणि एक त्याचा दुसरा एक रसूल म्हणून, हे दोघं त्याच्याबरोबर येतात. पोलीस स्टेशनमध्ये जातात. पोलीस स्टेशनला पोलीसवाल्याला तिथून बोलून घेतात. सगळं हे पोलीस स्टेशनच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. ते त्याला बोलून आणतात. त्या साक्षीदाराला घेऊन कोर्टासमोर जाऊन एकशे एकोणसत्तर करतात. एकशे एकोणसत्तरमध्ये जबाब घेतात आणि त्या साक्षीदारावर त्यांनी मग त्याचं नाव घेऊ नये, ज्या आरोपी नव्हता फक्त म्हणजे त्याचं नाव घेऊ नका, बाकी लोकांचे नाव घ्या, माझं नाव घेऊ नका, जबाबामध्ये असं सांगून त्याला दामदटी करून घेऊन गेले. त्याचा उत्तर घेतलं. त्या उत्तराच्या पार्श्वभूमीवर ते रात्री त्याला संध्याकाळी तो आमच्याकडे आला. ते मला मला असं असं घेऊन गेले ते, अरे त्याने त्याचा माझा जबाब घेतला कोर्टासमोर आणि मला त्यांनी असं सांगितलं की माझं नाव घेऊ नका, मी त्यांचं नाव घेतलं नाही. तर आम्ही म्हणलं तू असं का केलं? तर नाही म्हणले मी पोलीस स्टेशनला आणखी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, चला. मग आज आम्ही रात्रीच पोलीस स्टेशनला गेलतो. पी आय साहेबाला फोन केला तर ते म्हणले उद्या सकाळी या. सकाळी या म्हणले. आम्ही आज गेलतो. आज गेल्यानंतर डी वाय एस पी साहेब आले, मग त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता, तर आम्ही बाहेर निघू लागलो की त्याच्यात सलीम चौस साहेब संभाजीनगर हे हे साहेब आले, त्यांच्याशी बोला मध्ये गेलो. ते म्हणले या मॅडम तुमचे डी वाय एस पी साहेब आहेत, नंतर बोलू. ते म्हणले नाही नाही आपण चालत चालत आपण या. आता तिथं साक्षीदाराचं समोर उभं उभं करून त्याला सांगितलं, दोन आधी आपण साक्षीदाराचं काय म्हणणं आहे ते इथं उपस्थित आहे, आपण त्याचा आपण घ्यावं, त्याच्यानंतर पुढचं मी सांगतो. बोलो घ्यावा
हाँ, मेरे को ले गए पुलिस वाले सामने।
नाम बोलो, पूरा नाम बोलो.
मेरा नाम मुजीब जैनुद्दीन मनियार। मेरे को ले गए वहाँ और मेरे को पूछे कैसे क्या हुआ, क्यों ले गए थे कल। मैंने बोला वो अमजद भाई, बाबू भाई टेलर, रसूल भाई आए थे, उन्होंने बोले फिर कोर्ट कचरा लगेंगे बोले, कहीं को तू लपड़े में गिरता बोले, तो उनको बोलू मत बोले, इधर इधर ले गए थे बोल के, तो कल कोर्ट में चल के जवाब दे बोले। तो मैं बोला ठीक है, मैं बोला मैं एक बार पूछा तो उन्होंने बोले नको बोलो बोले, तो उनको बोला तो बोले लपड़ा बाजेगा बोले, अपनी पहले दुश्मनी हो जाएंगे बोले, वो हिसाब से तू बोलो मत बोले। अगर हमारे सगे में बोले उन्होंने पूरा चर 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 करे हो, मैं गाड़ा लगा तो व्यापार करता, वो हिसाब से मेहमान के हिसाब से मैं बोला, मेहमान बोले जाके बोल दे बोले इतना जाके, तो मैं बोल दिया जाके। तो शाम के टाइम में बाद में यहाँ ला के छोड़े तल पे, तो मैंने शुरू पहले शुरू आते बरोबर बदर भाई को फोन लगाया, फिर मेरे से वहाँ जवाब थे मैं बोला तो अमजद भाई का नाम नहीं लिया उन्होंने, इन्होंने मेरे को बाहर बोले अमजद भाई का नाम आया तो नको बोलो बोले।
विषय नहीं. अमजद भाई मेरे सामने नाम भी निकाले, मैंने बोला भी नहीं. वो बाबू भाई को पूछा टेलर को अमजद भाई का मैं कितना जोगा
अमजद भाई थे क्या वहाँ मारण करने को?
नहीं भाई थे उनको वहाँ नहीं थे, वहाँ मरने जगह था, झगड़े झगड़े में नहीं थे, नहीं थे मरने जगह था.
हाँ, उस वक्त नहीं, मारण करते वक्त जगह भी नहीं थे क्या?
त्यांनी पाहिलं का?
हाँ पहले भी अब ये
तुम्हारा जवाब एक सौ चौसठ में ये ना
हाँ ऐसे चौथा.
तर ये उसके बाद आज पोलीस स्टेशन में क्या हुआ?
हाँ पुलिस स्टेशन में गया था मैं, तो मैंने बोला मेरे से गलती हो गई, मैं बोला ऐसा नहीं जाना था, मैं बोला गया मैं, उन्होंने मेरे को डरा कि तुम देखो ऐसा बोले मेरे को, फिर भी कोर्ट कचरा लगेंगे. मैं वहाँ गया था आज, मैं ऐसा ऐसा होगा मैं बोला. वो बोले मेरे को पुलिस वाला साथ था क्या, तो नहीं था मन बोला पुलिस वाले के साथ. फिर पुलिस स्टेशन में ले गए खाली बाबू भाई ने और रसूल भाई ने साथ लेके अंदर रोड मारे और वहाँ डायरेक्ट कोर्ट में चले गए. और कोर्ट वाले पुलिस वाला आया वहाँ, आधार कार्ड की झेरॉक्स लिया मेरे, साइन लिया और वहाँ बोले हम देने लगा बस.
पोलीस वाले कौन सा था?
हम्म हाँ संभाजी नगर क्या नाम नहीं मालूम, नाम नहीं मालूम.
नाम मालूम है क्या? तर ही प्रक्रिया झाल्यामुळे आम्ही आज पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला साहेबांना सांगितलं की बाबा असं तुम्ही आरोपीचं नाव काढण्याच्या हेतून एकशे एकोणसत्तरमध्ये तुम्ही जबाब घेतला आणि त्याचं म्हणणं आहे की मला मला ते आरोपीनं दाब दडप करून मला आणलं, मला भीती का दाखवली की तुझ्यावर कोर्ट केस होईल, तुला लई हे होईल, तू ह्याच्यात पडू नको असं म्हणून त्यांना आणलं. तर मी म्हणलं त्याला आणखी तुम्ही एकदा पुन्हा एकदा एकशे एकोणसत्तरचा जबाब पुन्हा घेता येतो का? तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता त्याच्यात काही करता येत नाही. अरे तुम्ही जेव्हा साक्षीदा साक्षीसाठी जेव्हा येईल तेव्हा तुम्ही कोर्टासमोर सांगा की माझा हे जबाब मला मान्य नाही. मी मला साक्षीला कधी येणार साहेब? ते साक्षीला येणार वर्ष लागते का, दोन वर्ष लागते का, पाच वर्ष लागते? तुम्ही आज तुम्ही असं तुम्ही पोलीस सहकार्य करून आरोपींना मदत करून तुम्ही त्याचं नाव कमी करण्याची पूर्ण प्रोसिजर तुम्ही करतायत. तर नाही नाही म्हणे आम्ही चौकशी केली, तो त्यावेळेस तिथं नव्हता. मी म्हणलं तो तुम्ही चौकशी केली त्यावेळेस नव्हता, असल नसल तो विषय नाही, तुमचं काम आहे एफ I आरमध्ये नाव आलं आहे, त्याच्यावर गु गुन्हा नोंद आहे, त्याला तुम्ही अटक करणे आणि त्याच्यावर कारवाई करणे आणि तपास करून तुमचा अहवाल कोर्टासमोर देणे आणि कोर्ट ठरेल. नाही नाही आम्ही त्याला अटक केलं नाही, आम्ही त्याला आम्ही चार लोकांना विचारलं, चार लोकांना आम्हाला सांगितलं की ते तिथं नव्हतं, म्हणून आम्ही त्याच्यावर आम्ही त्याला अटकही केलं नाही आणि आम्ही त्याला आधीच एफ I आरमधून नाव काढलं. तर मी मला असं कसं काढता येतं तुम्हाला नाव?
आपलं नाव असं कसं काढता येतं? म्हणजे तुम्ही ठरवणार गुन्हेगार कोण आहे, तुम्हीच ठरवणार ताडा म्हणजे आरोपी आहे का नाही, तुम्ही ठरवणार निर्दोष आहे. मग कोर्टाचा ह्याचा काही आपल्याला उपयोग आहे का त्या संबंधीचा? तर ते मला नाही, आम्ही जे ठरवलं ते बरं आहे. मला मग कायदा मग कोर्टच बंद करू, सगळं कोर्ट आणि आपण इथं चालू करू. हां ठीक आहे, तू ना असेल नसेल तुम्ही चौकशी आणती, तुमचा अहवाल कोर्टात जाईल, कोर्ट ठरवेल बाबा तो आहे का नाही, तिथं काय होईल का नाही. पण तुम्ही आधीच म्हणता की तो नाही, म्हणजे का जा नाही म्हणजे आम्ही चार लोकांचे मोबाईल ट्रेस केले. तर आता मी मग त्याचा मी माझं असं म्हणणं आहे की आमच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल झाली ती, आमचे पंधरा लोकांचे नावं टाकले होते, त्याच्यातले सात आठ लोक तर आमच्याबरोबर नव्हतेच. ते कोणी घरात होतं, कोणी बाहेर गावी होतं, कोणी कामाला होतं. त्यावेळेस त्यांना ते बघता आलं नाही का ह्यांचे लोकेशन नाहीत, ह्यांच्यावर गुन्हा कसा नोंद करावा, ह्यांच्यावर ह्यांना मग तिथं का पोलिसांनी त्यांच्या ह्याच्यावर काय चार्जशीटमध्ये आमच्या सगळ्यांच्या सगळ्यांना टाकलं. म्हणजे पोलिसांना त्यांच्या मनमानीप्रमाणे त्यांना वाटेल तसं कायद्याचा उपयोग करायचा आहे. त्यांना वाटतंय की ह्यांना सोडायचं, मग कायदा कसा सोडायचा तो त्यांच्या हातात. त्यांना वाटतंय की ह्यांना अटकवायचं, मग त्यांना कसं अटकवायचं, खोटं असो का खरं असो, मग ते कोर्ट ठरवलं तुम्ही आता आम्ही केलंय, तुम्ही कोर्टात जा. आणि त्यांना सोडायचं असेल तर आम्ही केलं, आम्ही ते चौकामध्ये काढले, तुम्हाला काय करायचं का? ही जी पद्धत आहे पोलीसची ही चुकीची आहे आणि जनतेला एका म्हणजे एक सामान्य जनतेला न्याय देणारी नाही. सामान्य जनतेला एक विश्वास काय असतो की बाबा भांडण झालेत, भांडण झाले तर एका एका गटाकडे ताकद असती, दुसऱ्या गटाकडे नसती किंवा असणारी असती, पण त्याचा एक राग कमी करण्याचा एक काय असतो, पोलीसमध्ये केस करावा. केस करून त्याला वाटतं की मी काहीतरी माझ्या झालेल्या अन्यायाचं मी काहीतरी तिथं काहीतरी केलंय मी, आणि त्या अन्यायाविरुद्ध त्याला अटक करणे, जामीन करणे किंवा सोडणे ते पोलिसाचं काम आहे. तो त्याविषयी आम्हाला नाही म्हणायचं. पण ते त्यांना ते प्रक्रिया केलं म्हणजे ते अटक झालं, त्याला जामीनच झाली, त्याच्यात तो जो समाधान होतो. पण जर गुन्हेगारी करणारे अटक मारणारे मारते आणि त्यांना असं पोलीस सोडून देणार असेल, मग लोकांमध्ये दहशतीचा वा निर्माण करून आणि कायद्याची पायमल्ली करून जर पोलीस प्रशासन जनतेला साथ देणार नसेल आणि आरोप्यांना साथ देणारा किंवा पैसे देणारा असो किंवा वरचे आदे वरचे जे काय त्यांना आदेश देणारा असो, त्यांचाच ऐकून जर ते काम करत असेल तर पोलीस प्रशासनावर जनतेने विश्वास कसं ठेवावा आणि त्यांच्या विरोधात असे जे होत असेल तर त्याचा आम्ही काँग्रेस पक्ष सहन करणार नाही. त्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन करू, कारण की न्याय एका सामान्य जनतेला न्याय मिळावा असा विषय बद्दल बद्दलच नाही, प्रत्येका अनेक लोकांबरोबर आहे. पण एक घटना आपल्यासमोर एक घडली म्हणून आम्ही त्याचा एक तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. पण तर असं म्हणणं आहे की अशी प परिस्थिती जी आहे ती परळीच्या सामान्य नागरिकाबरोबर होत आहे. त्याला कुणी त्या केसमध्ये नसेल तर त्याला अटकवायचं तर त्याचं नाव टाकतायत, ते नव्हतं तरी टाकतात, तेव्हा त्याचा मोबाईल लोकेशन त्याचा बघत नाही. आणि क्राईम करणारे एवढे हुशार झाले, त्याला माहिती आहे की मोबाईल लोकेशन काय आपला होतात, ते मोबाईल लोकेशन चेंज करायला ना, कुठेही ठेवायलेत आणि क्राईम करायला. त्याला असा अर्थ होत नाही की त्याचा मोबाईल लोकेशन नाही म्हणून तो क्राईम केला नाही. त्याला केला का नाही केला तो कोर्टच सिद्ध करू शकतो की तो आरोपी आहे किंवा नाही, तो गुन्हेगार आहे का नाही. पण त्यासाठी पोलीसच का कोर्टाचं जर काम करीत असतील आणि लोकांना न्याय पोलिसांकडेच मिळणार असेल आणि लोकांना जर तुम्हाला न्याय घ्यायचाच असेल तर वरी जाऊन पायाच पडायचं असेल, वाया पाया पडले तिथं निर्दोष, नाही तर तिथं तुम्ही असं तर असं होणार असेल तर मग हा कायद्याचा पूर्णपणे चुकीचा वापर आपल्या प्रशासन करीत आहे, पोलीस प्रशासन करीत आहे. ही आमची खेद आहे, खेदजनक बाब आहे. आणि याबाबत आम्ही आता एस पी साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. जी काय परिस्थिती आणि अशी परिस्थितीमध्ये परळी शहर मध्ये जी गुन्हेगारी आहे, गुन्हेगारी वाढ जे होण्याचा विषय तोच आज बेंगो मटके जोरात सामान चालू आहेत, लोकांचे घरं बर्बाद होत आहेत, त्यांच्याकडे पोलीस प्रशासन नाही, कारण की कारण आता तो अधिकृत का का होत नाही ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर काही कारवाई होत नाही. पण तुम्हाला खोटी केस करायची असेल तर पाच मिनिटात कारवाई होती आणि खरी केस करायची असेल तुम्हाला दोन दोन तीन तीन दिवस तुमच्यावर तुमची फरियाद घेतली जात नाही. ही सत्य परिस्थिती परळी शहर पो पोलीस स्टेशन, ते ग्रामीण असो की शहर असो की संभाजीनगर असो, सगळ्यांची परिस्थिती अशी आहे.
घटना कधीची आहे?
दोन महिने पूर्वी आहे
आतापर्यंत आरोपी एक भेटला.
हे अटक नाही. तर यासाठी आपण सर्व पत्रकार बांधवांनी आम्हा व या बातमीला प्रतिसाद देऊन म्हणजे हे देऊन एक सर्वसामान्य जनतेचा जे ज्यांचा जे अधिकाराचं हनन होत आहे त्यांना जे न्याय मिळत नाही आणि ज्या चुकीच्या पद्धतीने होत आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांनी सहकार्य करावं, ही या पत्रकार परिषदेद्वारे आपल्याला निवेदन आहे.
घडला होता हे पुन्हा घटना.
गुन्हा होऊन जवळपास दोन महिने झाले.
दोन महिने झाले.
हा,
मोबाईल एफ I R आहे ना, एक महिना एक महिना अठरा ग्यारा अठरा अकरा हा आहे ना,
तीन आरोपी
अठरा ग्यारह
अठरा ग्यारा दीड महिना.
त्या ग्रुपवर टाका आपल्या. एफ I R copy टाका.
हा एफ I R टाकू, एफ I R copy आहे ना टाकू.
तेवीस अकरा दोन हजार तेवीस ची फिर्याद आहे ही.
तेवीस अकरा.
हा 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 आणि हे गंभीर जखमी असल्यामुळं अं, बदरभाई जे आहेत आमचे, ते अंबाजोगाई सिव्हिल हॉस्पिटलला जवळपास दोन तीन दिवस ऍडमिट होते.
भांडण झाले अठराला, ते दवाखान्यात ऍडमिट असल्याने त्याची फिर्याद झाली नव्हती.
तिथून आल्याच्या नंतर यांनी फिर्याद दिलेली आहे. तर ह्याच्यामध्ये तीन
मेडिकल मध्ये काय मेडिकल तीनशे सात सारखं आहे का सव्वीसच आहे?
तीनशे सात आहे, कारण त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला केलेला आहे, त्यांच्यावर लोखंडी रॉड आहेत, अं,
कन्फर्म आहे का?
तलवारीचं, उलटी तलवारीचं मार आहे,
तलवारी आहेत, पुन्हा काठीन मारहाण केलेली, हा तलवार सुद्धा.
तलवारी आहे का?
उलट्या तलवारीचं मार आहे असं.
तर त्याच्यामध्ये तीनशे सात संदर्भात फिर्याद करण्यासाठी गेले होते, पण त्यांनी तीनशे सात न घेता तीनशे चोवीस आणि तीनशे सव्वीस घेतली
उलट त्याच्यात आठ दिवसा आणखीन एक मजेची बात, दहा बारा दिवसानंतर त्याच्यावर तीनशे चोवीस केली आणखी कोणावर, बदरवर.
बदरबाईवर. पण त्यांची क्रॉस कंप्लेंट घेतली थोडक्यात नंतर
नंतर
फिर्यादी कोण आहे?
बदरबाई बदरुद्दीन ते हे
नाही नाही ते नाही त्याच्यात त्यांचा दुसरा मुलगा आहे, जब्बारबाईचा दुसरा मुलगा आहे, फेरोजचा दुसरा भाऊ आहे, त्यांना तिने फिर्याद केली
हे ह्याच्या ह्याच्यापैकी.
नाही, ह्याच्यात नव्हतं, ह्याच्यापैकी दुसऱ्या फिर्याद केली तीनशे चोवीस. त्याच दिवशी घटना घडली म्हणे, ज्या दिवशी यांचा झालं त्याच दिवशी झाली तीनशे चोवीस झाली. कोणता मेडिकल नाही, कोणता काय नाही, काय नाही, वरून आदेश आला, एफ I R दाखल. ठीक आहे, हो लागेल ना, हा.